नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपले प्रमुख बोलल्यानंतर आपण बोलायचं नसते, त्यामुळे मी केपी सरांचे प्रथमतः माफी मागतो, कारण सर मी लेट आलो. पण मित्रांनो, गेल्या 16 तारखेपासून आझाद मैदानावर आपलं आंदोलन चालू आहे आणि आंदोलन हे प्रत्येकाच्या फक्त वैयक्तिक पगारासाठी चालू आहे. जर इथं जो माणूस बसतोय त्यालाच पगार मिळणार असेल तर हजारो लोक इथं आज हजर झाले असते, परंतु आपल्याला राहुल कांबळे एकटा बसला काय आणि तिकडे त्याचं काही झालं काय, कोणाला काही घेणं नाही. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाला आपापल्या पगाराची काळजी आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या हातात पगार घेता प्रत्येक 1 किंवा 2 तारखेला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की आपण कोणाच्या जीवावर पगार घेतोय. जर एक एक माणूस तिथं बसतोय, लढतोय, तुम्हाला तिकीट मिळत नाही, तुम्हाला हे मिळत नाही, तुम्हाला ते मिळत नाही, आणि तुम्हाला अगोदर जनरल डब्यात बसून तुम्ही प्रवास केलेले आहेत. आज तुम्ही ते दिवस विसरलात. 20, 40, 60% तुम्ही घेतात, कोणाच्या जीवावर घेतात? मित्रांनो, जेवढे घरी बसलेले लोक आहेत, आपण गेल्या महिन्यापासून, 2 महिन्यापासून प्रत्येक जिल्ह्यावर, विभागावर आपण आंदोलनाला सुरुवात केली. सुरुवात करत असताना 2 जागेवर आपले उपोषण झाले, एक धाराशिव आणि दुसरं पाथरी. राहुल कांबळे, केपी पाटील सर हे तिथे आले होते. 7-7 दिवस लोक उपाशी राहिलेत. आजही कोण्या संघटनेच्या तुम्हाला घेणं नाही, परंतु जगदाळे सरांचं उपोषण चालू होतं. शिक्षण मंत्र्यांनी त्या तिन्ही आंदोलनामध्ये फक्त आणि फक्त आश्वासन देण्याचं काम केलंय. मित्रांनो, 2019 ला आपण विसरू नका. 2019 13 सप्टेंबर 2019 ला जो शासन निर्णय झाला त्याची पुनरावृत्ती जर तुम्हाला पाहिजे नसेल तर एकच उत्तर आहे, ते म्हणजे आझाद मैदान. आपण सर्वांनी आझाद मैदान गाठा. आणि मी किती दिवस चाललोय का फिरायला आलोय का आंदोलनात आलोय हा अगोदर विचार करा. आपण इथं येतात Marine Drive, Gateway of India, इकडे तिकडे फिरणं करतात, लोक इथं बसतात, कारण त्यांची पोट तिडकी आहे. त्यांना तेवढं वाटतंय की आपण आपल्या आंदोलनात बसावं, आंदोलन सक्सेस करावं. तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस इथं सरपंचांचं एक दिवशी आंदोलन झालं, एकच दिवशी आंदोलन झालं, एका दिवसामध्ये निर्णय घेऊन गेलेत.
एका दिवसामध्ये जर निर्णय होत असेल तर तुम्ही सुद्धा सर्वांनी येत्या सोमवारी घरी काही कार्यक्रम होतील, दरवर्षी कार्यक्रम येतात, दरवर्षी सण येतात, दरवर्षी सगळं चालतंय, परंतु जर तुम्हाला, कारण तुम्ही 2019 ची जर तुम्हाला पुनरावृत्ती पाहिजे नसेल तर तुम्ही सर्वांनी आझाद मैदान गाठावं. तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त आझाद मैदान आहे. आणि ज्याही मधले खासकर घ्या, फाईलचा पाठपुरावा आहे, फाईलचा प्रवास आहे, हे केपी सरांनी जस्ट आपल्याला सांगितलंय. आपल्यामध्ये काय झालंय, श्रेयवाद निर्माण व्हायला आहे, आंदोलन कोण लावतंय याच्यावर आम्ही हजर राहण्याची तयारी करतोय. आंदोलन कोण लावतंय ह्यापेक्षा महत्वाचं आहे आंदोलन कशासाठी लागतंय. आंदोलन तुमच्या पगारासाठी लागलंय. शिक्षक समन्वय संघ फक्त पगारासाठी लढतोय. 27 संघटना एकत्र करून समन्वय संघाची स्थापना झाली. समन्वय संघामध्ये आज आपण कोण्या संघटनेचं नाव घेत नाहीत, 27 संघटना आहेत, काही संघटना एक व्यक्ती एक संघटना आहे, काही 5-6 प्रमुख संघटना इथं काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्यामधीलच काही शुक्राचार्य त्यांना खत पाणी घालण्याचं काम करतात. काल आमच्या ठाणे भागांनी व्हॉट्सअपला तर केलंच, परंतु ज्यांना ज्यांना फोन करायला पाहिजे होते त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या त्या त्या पातळीत बोलण्याचं काम आमच्या समन्वय संघाच्या कार्यकर्त्यांनी केलं. परंतु मित्रांनो, आपण एका व्यक्तीसाठी इथे येऊ नका, कोण आंदोलन लावलं ह्यासाठी येऊ नका. तुमचा फक्त वैयक्तिक पगार मिळवण्यासाठी तुम्ही आझाद मैदान गाठावं. आझाद मैदानाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ही जी माती आहे ना, ही माती, ही माती कपाळाला लावल्याशिवाय तुम्हाला काय भेटलं नाही. या मातीने दिले, कोणाच्या मागे फिरू नका. पाठपुराव्यावर माझा भरोसा नाही. आपण ऑफिशियली पाठपुरावा करावा, परंतु नेत्याच्या मागे फिरून तुम्हाला काही मिळणार नाही. त्यांनी फक्त तुम्हाला गोल गोल बोलून तुम्हाला घरी बसवण्याचं काम केलंय. 2 महिन्यापासून आम्हाला अशा बातम्या येऊ लागल्या, तुमचं काम उद्या व्हायलंय, तुमचं काम परवा व्हायलंय, येत्या आठवड्यात तुमचा निर्णय होऊन जाईल. काय झालं? आमचे लोक गाफील झालेत, लोक घरी बसलेत आणि आमचे लोक नाही हुशार आहेत, एवढे हुशार आहेत की ते आपल्यापेक्षाही फेसबुक व्हॉट्सअपवर अग्रेसर आहेत. त्यांना प्रत्येक गोष्ट इथल्या माणसांना लेट कळती, त्यांना अगोदर कळती, त्यांना घरी अगोदरच कळते काय होणार आहे आणि काय होणार आहे, किंवा काय झालं आणि काय होणार आहे. लोक येतात, सोमवारी येतात, मंगळवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, 3 दिवस बसले, कॅबिनेट झाली घरी. आज तो राहुल कांबळे पागल आहे तो, एकटा इथं बसलाय, 16 तारखेपासून बसलाय. तुम्ही काय करता घरी? त्याला मुलं बाळ नाहीत, त्याला घर नाही, त्याला मायबाप नाहीत, त्याला बायको नाही. तुमच्याच बायका तुमच्या पदराखाली, तुम्ही बायकांच्या, मी पाथरीमधून हेच बोललो होतो, पुन्हा तेच बोलतो. आता पदराखाली लपू नका, बायकांच्या साड्या घालून घरात बसा, कारण तुम्ही फक्त घरात बसण्याच्या लायकीच्या आहात. तुम्ही घर बसाल, तुम्ही घर बसले असल्यामुळे हा प्रश्न चिघळत चाललाय. हा प्रश्न केवळ आणि केवळ, मी तर म्हणतो याला शासन जबाबदार नाही, याला अधिकारी जबाबदार नाहीत, याला केवळ आणि केवळ हा जो शिक्षक घरात बसलेला आहे हा जबाबदार आहे. जोपर्यंत हा घराच्या बाहेर पडत नाही, हा मैदानावर येत नाही, तोपर्यंत प्रश्न भेटत नाही. मित्रांनो, आता तुम्हाला विनंती करत नाही, आवाहन करतोय, सोमवारपासून गणपती आहे, गौरी आहे, असू द्या, आपले दैवत आहेत, आपल्या सोडून जाणार नाहीत, हे तुमचं काही वाईट करणार नाहीत. तुम्ही तुमच्या प्रश्नासाठी रविवारी सुद्धा कॅबिनेट मीटिंग झाल्यात, बुधवारची मंगळवारची वार बघू नका, रविवारी सुद्धा कॅबिनेट होऊ शकते, रात्री 2 वाजता सर्वोच्च न्यायालय जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, सोमवार, मंगळवार, बुधवारचा विचार करू नका. तुम्ही फक्त सोमवार, मंगळवार, बुधवारचा विचार करता, समोरचा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या राहुलचा विचार करा, राहुल कांबळेचा विचार करा. हे 4 दिवस तो कसा काढतोय? इथं येणं, फोटो काढणं, स्टेटस ठेवणं, झालं आपलं काम, संपलं आंदोलन. तुम्ही स्टेटस ठेवलं म्हणजे तुमचं आंदोलन संपलं. तुमच्या संस्था चालकांना दाखवतात, मुख्याध्यापकांना दाखवतात, आम्ही इथं हजर आहेत. अरे फक्त फोटो काढण्यापुरते हजर आहेत का? मित्रांनो, येत्या सोमवारपासून मी तुम्हाला आवाहन करतो की जर तुम्ही नाही आलात तर तुमच्या भविष्याला अंधारात पाडणारे तुम्हीच असणार आणि तुमचं भविष्य अंधारात ठेवण्यासाठी कारणीभूत फक्त आणि फक्त घरभाषा असेल. या घरभाषांसाठी मी पुन्हा पुन्हा आवाहन करतो, सोमवारपासून तुमच्या बिनपगाराचा ठरल्या तरी चालतंय, इतिहासात तुमची नोंद होईल. मी 3 दिवस, मी 5 दिवस बिनपगार रजा घेतली आहे, मी बिनपगारी होतो, माझा पगार तिथं कपात केला आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. इतिहासात तुम्ही जेव्हा रिटायरमेंट व्हाल तेव्हा तुम्हाला कळेल माझा 3 दिवसाचा 5 दिवसाचा पगार या या कामासाठी कपात करण्यात आला होता. म्हणून मित्रांनो, पगाराचा विचार न करता तुम्हाला जो पगार आज घरी बसून भेटतोय तो फक्त आणि फक्त या आझाद मैदानाच्या मातीमुळे. त्यामुळे मित्रांनो, या मातीला विसरण्याचं काम करू नका, या मातीला विसरू नका. तुम्हाला टोटली अपडेट घर बसल्या केपी सरांनी फेसबुक लाईव्हच्या मार्फत तुम्हाला दिलंय.
परंतु घरी बसून ही माहिती घेतल्यापेक्षा माझा पगार माझी जबाबदारी. आंदोलन कोण लावणं हे महत्वाचं नाही, कशासाठी लावलं हे महत्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला आवाहन करतो की आझाद मैदान गाठा. आझाद मैदानाशिवाय आतापर्यंत काही भेटलं नाही आणि भेटणार सुद्धा नाही. कोणाच्या मागे फिरणं लाचारपणा सोडून द्या. लाचारी नको, हक्क पाहिजे. लाचारी नको, लाचारी नको, लाचारी नको, लाचारी नको, अरे लाचारी नको, लाचारी नको, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा.
हक्क पाहिजे. हक्क पाहिजे. हक्क पाहिजे. हक्क पाहिजे. हक्क पाहिजे. हक्क पाहिजे.
धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.